जी कधीच जात नसते तिलाच जात असं म्हणतात, असं आपण जातीची नेहमी व्याख्या करत असतो. जातीव्यवस्थेनं भारत देशाचं जेवढं नुकसान केलंय तेवढं कदाचित दुसऱ्या गोष्टीनं केलेलं असेल. या जातीप्रथेमुळे माणसावर माणसाला अन्याय करण्याची संधी मिळते, एकमेकांना हीन लेखण्याची, ऊच नीच हा भेदाभेद करण्याची संधी मिळते. अशा प्रकारच्या जातीव्यवस्थेच्या विरोधामध्ये भारतामध्ये अनेक चळवळी झाल्या, अनेक महापुरुषांनी आपलं जीवन याच्या विरोधामध्ये समर्पित केलं, तरीसुद्धा आज देखील जाती अंतर्गत संघर्षांची जी तीव्रता आहे ती तीव्रता आपल्याला कमी झालेली दिसत नाही. अर्थात हा विषय आज यासाठी काढला की मागच्या दोन तीन दिवसामध्ये ठाणे इथं वंजारी समाजाच्या एका मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आणि तिथे या समाजातील गुणवंत लोकांचा, ज्यांनी विशेषतः M P S C, U P S C आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये स्वतःचं स्वकष्टानं क करिअर घडवलंय, त्यांचा सत्कार करण्याचा कार्यक्रम करण्यात आला. महाराष्ट्रामधून मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी समाजाने गर्दी केली होती. या कार्यक्रमाच्या केंद्रस्थानी होते माजी मंत्री एन सी पीचे नेते धनंजय मुंडे साहेब. आता धनंजय मुंडे हे जात या विषयावर फारसं काम करत नव्हते. मागे त्यांचं सगळं करिअर जर बघितलं तर जातीच्या संदर्भानं जातीचं लेबल लावून काम करणं हा त्यांचा स्वभाव निश्चितच नव्हता. परंतु या कार्यक्रमामधलं त्यांचं उपस्थिती आणि विशेषतः त्यांचं भाषण या दोन्ही गोष्टी हे सांगत आहेत की धनंजय मुंडे यांनी आपली भूमिका बदललेली आहे का? तर धनंजय मुंडे यांनी आपली खरंच भूमिका बदललेली आहे का? आपलं राजकीय करिअर टिकवण्यासाठी किंवा आपलं जे उर्वरित आयुष्य आहे त्याच्यामधलं अस्तित्व, सामाजिक अस्तित्व टिकवण्यासाठी जातीचा आसरा धनंजय मुंडे घेत आहेत का? त्यांच्या चिंतनामध्ये काही मूलभूत बदल झालेले आहेत का? आणि मागच्या घडलेल्या काही गोष्टींमुळे ते बदलले आहेत का? हा आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे. नमस्कार, मी सुभाष धस, तुम्ही पाहत आहात Janprabodhan. अर्थात या कार्यक्रमामध्ये ते काय बोलले हा विषय थोडासा आपण समजून घेऊ. दोन गोष्टी जातीच्या संबंधानं त्यांनी फार प्रकर्षाने मांडलेल्या आहेत की मागच्या काही दिवसामध्ये विशेषतः संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतरचे जे धनंजय मुंडे यांच्या बाबतीमधले सगळे विषय झाले, तर ते विषय हे धनंजय मुंडे यांची जात कॉन्सन्ट्रेट करून झाले आणि म्हणून धनंजय मुंडे यांनी तिथे सवाल उपस्थित केला की जी घटना होती ती घटना काही लोकांपुरती मर्यादित होती, कदाचित धनंजय मुंडे यांच्यापुरती देखील मर्यादित होती, परंतु या निमित्तानं मीडियानी आणि वेगवेगळ्या समाज घटकांनी माझ्या जातीला बदनाम केलं, ही गोष्ट चुकीची आहे हे त्यांनी आवर्जून सांगितलं. अर्थात त्या त्यांच्या या म्हणण्यात निश्चितपणे तथ्य आहे, कारण धनंजय मुंडे यांचा एकूण राजकीय प्रवास बघितला तर हा सगळा वंजारी समाज बहुल क्षेत्रामध्ये झालेला आहे आणि मराठा आणि वंजारा या दोन जातीमध्ये बीड जिल्ह्यामध्ये इतर ठिकाणी जरी थोड्याफार प्रमाणात काही मतभेद आणि संघर्ष दिसून येत असला तरी परळी मतदारसंघामध्ये स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या पुण्याईनं म्हणा किंवा तिथल्या लोकांच्या समजूतदारपणामुळं म्हणा, त्या मतदारसंघामध्ये वंजारी आणि मराठा अशा प्रकारचा संघर्ष कधीही दिसून आलेला नाही. आणि म्हणून जातीच्या विषयामध्ये जातीवर जाऊन विचार करणं हा धनंजय मुंडे यांच्या करिअरमध्ये कधीच विषय राहिलेला नाही आहे. अगदी सुरुवातीपासून जर आपण बघितलं तर साधारणपणे दोन हजारच्या दरम्यान धनंजय मुंडे यांनी ज्यावेळी <clears throat> राजकारणामध्ये एंट्री केली त्यावेळी भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चाचं अध्यक्षपद त्यांना देण्यात आलं आणि हा युवा मोर्चा गावागावामध्ये पसरवत असताना त्यांनी कधीही जातीचा विषय आपल्याला स्पर्श करेल असं वर्तन केलं नाही. मला एक गोष्ट आठवते की मी एका सावता परिषद आहे आत्ता माळी समाजामध्ये विशेषतः काम करते, तर ते सावता परिषदेचं इनॉग्रेशन करायचं होतं, तिची स्थापना करायची होती. त्यावेळी धनंजय मुंडे यांना मी स्वतः बोललो होतो की तुम्ही या कार्यक्रमाला या, उपस्थित राहा. तर सावता परिषदेच्या विषयी सोडा, परंतु कोणत्याही जातीच्या संघटनाच्या संबंधानं आपण फार संबंधित राहू नये आणि तशा प्रकारची आपली भूमिका नसली पाहिजे हे त्यांनी त्यावेळी देखील प्रकर्षाने मांडलं होतं. आणि पुढे देखील जातीच्या संघटनांपासून बहुतेक वेळा ते अलिप्तच राहिलेले होते. पुढे ज्यावेळी गोपीनाथ मुंडे साहेब यांच्यापासून ते दूर गेले त्यावेळी स्वतःच्याच समाजापासून त्यांना फार जो काही त्रास झाला तो सगळ्यांनी बघितलेला आहे. अर्थात गोपीनाथ मुंडे साहेबांची त्यावेळेसची इमेज आणि त्यावेळी लोकांचा झालेला समज ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी अतिशय सहनशीलतेनं सहन केल्या, परंतु कधीही जातीचा आधार घेऊन त्या जातीमध्ये घुसण्याचा प्रयत्न त्यांनी कधीच केलेला नव्हता. हे धनंजय मुंडे यांच्या स्वभावाचं वैशिष्ट्य आहे. अर्थात त्यावेळी त्यांचा समाज जरी त्यांच्याबरोबर उभा राहिला नसला, कमी प्रमाणात होता असं म्हणा, तरीसुद्धा इतर समाजाने विशेषतः मराठा समाजांनी त्यांना मोठ्या प्रमाणावर राजकीयदृष्ट्या मदत केली. आणि शरद पवार साहेब यांच्याबरोबर त्यांचं जे राजकीय करिअर घडलं ते करिअर घडण्यामध्ये मराठा समाजाच्या मतदारांनी म्हणा, त्यांच्या सहकाऱ्यांनी म्हणा, धनंजय मुंडे यांना मोठं सहकार्य केलेलं आहे. ही देखील गोष्ट कुणालाही विसरता येत नाही. परंतु मध्ये ज्यावेळी संतोष देशमुख यांचं खून प्रकरण घडलं त्यावेळी काही लोकांनी धनंजय मुंडे यांच्यावर जातीवादाचे तीव्र आरोप केले आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांना जात या विषयावर टार्गेट करण्यात आलं. अर्थात संतोष देशमुख यांचं प्रकरण हा विषय वेगळा आहे. संतोष देशमुख यांचं प्रकरण जे होतं ते व्यक्तिगत वेगळ्या वादातून निर्माण झालेलं होतं, ते काही राजकारणाचा विषय नव्हता किंवा तो किंवा ते काही जातीच्या मानसिकतेपोटी झालेला विषय नव्हता. आणि म्हणून त्यावेळी काही लोकांनी महाराष्ट्रामध्ये धनंजय मुंडे यांची जी बदनामी केली ती निश्चितपणे उचित नव्हती. एक सर्व समाजामध्ये काम करू पाहणारा नेता, त्या नेत्याला त्याच्या जातीपुरतं मर्यादित करणं आणि जातीवादाचा आरोप त्या घटनेशी त्याचा त्या जातीवादाचा संबंध नसताना देखील करणं याची परिसीमा महाराष्ट्राने मागच्या काही दिवसामध्ये धनंजय मुंडे यांच्याबाबत गाठली होती. आणि कदाचित त्याचाच परिणाम म्हणून धनंजय मुंडे यांना वंजारी समाजाची आवश्यकता वाटली असावी आणि त्याच भूमिकेमधून आणि त्याच दृष्टिकोनातून ठाण्याच्या या मेळाव्याला धनंजय मुंडे यांनी उपस्थिती लावलेली असावी असा कयास करायला आपल्याला काही हरकत नाही. आणि म्हणून धनंजय मुंडे यांच्या बाबतीमध्ये जी मीडिया ट्रायल करण्यात आली त्यावेळी साहजिकच त्यांच्या जातीमध्ये देखील म्हणजे वंजारी समाजामध्ये देखील त्यांच्या बाबतीमध्ये सहानुभूतीची लाट आली. विशेषतः भगवानगडानं ज्यावेळी धनंजय मुंडे यांच्याबरोबर उभा राहण्याची भूमिका घेतली त्यावेळी वंजारी समाजामध्ये धनंजय मुंडे यांच्या बाबतीमध्ये सहानुभूती आणि एक ॲग्रेसिव्ह भूमिका तयार झाली. आणि त्याचबरोबर एक फार दुर्दैवाची घटना अशी घडली की अंजली दमानियासारख्या सो कॉल्ड सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील वंजारी समाजाची वंजारी म्हणून बदनामी त्यावेळी केली. वंजाऱ्याचे अधिकारी इतके असतात, इकडे सगळे नोकऱ्यांमध्ये तेच कसे, त्याच्यानंतर या समाजामध्ये जी प्रगती होत आहे या प्रगतीला देखील जातीचा विकृत आधार देण्याचा प्रयत्न या लोकांकडून झाला आणि कदाचित त्याचीही रिॲक्शन वंजारी समाजामध्ये आली असावी. आणि म्हणून वंजारी समाजाला धनंजय मुंडे यांच्या बाबतीमध्ये आकर्षण निर्माण झालं असावं. कारण मागच्या दहा पंधरा वर्षामध्ये वंजारी समाजाने धनंजय मुंडे यांच्या बाबतीमध्ये फार काही प्रेम कुठे ठेवलंय असं मला तरी आठवत नाही. परंतु अचानक ही गोष्ट जी झालेली आहे आणि या ठिकाणी जी चर्चा झालेली आहे या चर्चेमध्ये निश्चितच म्हणजे त्या चर्चेला, त्या कार्यक्रमातल्या चर्चेला निश्चितच या मागच्या सगळ्या घटनांचा आधार आहे. आणि म्हणून धनंजय मुंडे हे पूर्वी जातीच्या विषयावर काम करत नव्हते, तर त्यांना आत्ता ज्यावेळी जातीचे चटके बसलेत, ज्यावेळी या जाती व्यवस्थेनं अक्षरशः त्यांचं जीवन, राजकीय करिअरच नाही तर त्यांचं मानसिकता देखील उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, ती जाती व्यवस्थेची सत्यता त्यांना उलगडली असावी आणि त्यामुळं एक आधार म्हणून त्यांनी जातीकडे म्हणजे जातीचा विषय पुन्हा सुरू केलेला असावा असं एक मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट, कुठेतरी वंजारी समाजाची देखील मोठ्या प्रमाणावर सगळे मिळून कोणी कोणी उठलं की वंजारी समाजाच्या अधिकाऱ्यांवर बोलायचं, त्यांच्या प्रगतीवर बोलायचं, अशा पद्धतीची महाराष्ट्रामध्ये एक पद्धत झाल्यामुळं हा वंजारी समाज ठाण्यामध्ये एकवटला, त्यामध्ये काही गैर नाही आहे. आणि म्हणून धनंजय मुंडे जातीकडे आले काय आणि धनंजय मुंडेकडं जात गेली काय, या दोन्हीचा अर्थ एकच होतो आणि तो पुढे या वंजारी समाजाच्या अस्तित्वाला, वंजारी समाजाच्या प्रगतीला निश्चितच चांगला रस्ता दाखवेल अशी आपण अपेक्षा करू. या समाजामध्ये जे गुणवंत आहेत त्या गुणवंतांचं आपण अभिनंदन करू.